घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
मस्त मंडळी, आपल्या ऑर्डर निघत आहेत आणि सर्वांनाच एक इन्फॉर्मेशन द्यायची आहे. इन्फॉर्मेशन अशी आहे मित्रांनो, आपल्या आउटलेटला भेट देण्याआधी इन्स्टाला, यूट्यूबला आणि गुगलला सर्व ठिकाणी माझा नंबर पब्लिश केलेला आहे. येण्याआधी एकदा इन्फॉर्म करा आणि कारण आपल्या इथं सेटिंगला वगैरे प्रॉब्लेम होता मित्रांनो. आणि तुमचं भरभरून असंच प्रेम असू द्या मित्रांनो. लवकर भेटू, तोपर्यंत असंच काळजी घ्या. जय महाराष्ट्र.